नमस्कार, आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र झोन. आपण आता आहोत madha तालुक्यातील वाकाव या गावी. आपण जी ही दृश्य बघत आहात की madha तालुक्यातील सर्वाधिक बाधित असलेल्या वाकाव गावामधील हे सीना नदीच्या महापुराचं अत्यंत विदारक असं दृश्य आहे. आपण बघत आहात हे वाहत असलेलं पाणी म्हणजे ही सीना नदी नसून सीना नदी बाजूला जवळजवळ अर्धा एक किलोमीटर अंतरावर आहे आणि सीना नदीचं जे पाणी म्हणजे महापुराचं पाणी या ठिकाणी आलेलं आहे, ती दृश्य आपण पाहत आहात. हे समोर दिसत असलेलं हे वाकाव गाव आहे आणि आपण जिथं आता उभा आहोत तर ते वाकावच्या शेजारील एक शेत आहे. वाकावचे ग्रामपंचायत सदस्य मानकोजी भुसारे यांच्या शेतामध्ये आपण आता आहोत आणि या ठिकाणी काही स्थानिक शेतकरी थांबलेले आहेत. की आपण हे जे दृश्य बघत आहात की महापुरानंतर, साधारण महापूर येऊन गेल्यानंतर ही आठवड्याभराची दृश्य आहेत. महापूर आता बऱ्यापैकी ओसरलेला आहे. आम्ही आता ज्या ठिकाणी उभा आहोत या ठिकाणी जवळजवळ डोक्यापेक्षा जास्त म्हणजे 10 फूट पाणी वाहिलेलं आहे. आम्ही जिथं आहोत त्या ठिकाणाहून जवळजवळ 10 फूट पाणी वाहिलेलं आहे आणि न भूतो न भविष्यती अशी अत्यंत विदारक परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. कधीच भरून निघणार नाही एवढी हानी या लोकांची या ठिकाणी झालेली आहे. आपण बघू शकता या ठिकाणी हा मानकोजी भुसारे यांच्या गायीचा गोठा आहे. या गोट्यामध्ये साधारण 10-12 दिवसापूर्वी 40 गायी, तिची वासरं, त्यांचं हंबरणं, त्यांचा किलबिलाट होता. अत्यंत प्रसन्न सकाळ असायची या गोट्यामध्ये. पण या ठिकाणी ही जी सकाळ होती ही सकाळ आता अत्यंत विदारक, भयावह आणि भीतीदायक रूपामध्ये आपण बघत आहात. गोटा पूर्ण वाहून गेलेला आहे, सगळं अस्ताव्यस्त पसरलेलं आहे. आपण या ठिकाणी बघत आहात मानकोजी भुसारे यांचं हे जुनं घर जे त्यांच्या वडिलांनी, त्यांच्या आजोबांनी बांधलेलं होतं, ते घर या ठिकाणी पूर्णपणे ढिगाऱ्यामध्ये रूपांतरित झालेलं आहे. पलीकडे आपण बघू शकता नारळाच्या झाडाच्या पलीकडं त्यांची ऊसाची शेती होती आणि आपण जे पाणी बघत आहात ते पाणी म्हणजे त्या पाण्याखाली ऊस आहे. गेली जवळजवळ 10 दिवस झालं तो ऊस पाण्यामध्ये सडत आहे, झडत आहे. याच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी वाळूचे ढीग येऊन पडलेले आहेत, दगडाचा खच येऊन पडलेला आहे, सगळं गवत, सगळं पाचट आणि अशी अत्यंत विदारक भयानक परिस्थिती वाकाव गाव अनुभवत आहे. आपण बघू शकता बाजूला हे वाकाव गाव दिसत आहे. या ठिकाणी स्थानिक शेतकरी आहेत. काय सांगाल, तुमचा किती एकर ऊस होता? आणि
20 एकर ऊस होता माझा.
बर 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 मग 20 एकर ऊसापैकी जवळजवळ सगळा
सगळं पूर्ण क्षेत्रच पाण्याखाली गेल्यामुळं अतोनात नुकसान झालंय माझं.
म्हणजे आपण 100% म्हणू शकतो, 100% नुकसान झालेलं आहे. पण पुढची लढाई असणार आहे. आपण जो हा गोटा बघत आहात या ठिकाणी हा गोटा पुन्हा निर्माण करणं आणि ही जुनी झालेलीची जी अवस्था आहे ते सगळं बाजूला काढणं ह्याच्यासाठी सुद्धा खर्च होणार आहे. याच्या पलीकडे जाऊन आता ज्या जमिनीतून हे पाणी वाहत आहे या जमिनीचा 4-5 फुटाचा थर मातीचा वाहून गेलेला आहे. जुने विचारवंत सांगायचे की मातीचा एक थर, सुपीक मातीचा एक थर निर्माण होण्यासाठी अनेक शेकडो वर्ष लागतात, पण 4-5 फुटाचा थर मातीचा वाहून गेल्यामुळे अनेक वर्ष ही जमीन नापीक राहणार आहे. म्हणजे भविष्यातला हा फार मोठा धोका असणार आहे. आणि आपल्याला माहीत आहे, एका दाण्याचं एक कणीस करणारा शेतकरी या ठिकाणी अत्यंत विदारक, भयावह, भीतीदायक अवस्थेमध्ये आहे. होत्याचं नव्हतं जे काय असतं त्याचा अनुभव या शेतकऱ्यांनी गेल्या 8-10 दिवसामध्ये घेतलेला आहे. वाकाव बऱ्यापैकी स्थलांतरित झालेला आहे. फार मोजकी माणसं आता गावामध्ये या ठिकाणी आहेत आणि सीना नदीनं अक्षरशः लोकांच्या ताटामध्ये माती कालवलेली आहे. या सीनेमुळे या ठिकाणी ऊसाची शेती झाली. वाकाव गाव पेरूच्या बागासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. वाकावमधल्या पेरूची गोडी काय आवरच, आणि खऱ्या अर्थानं असं असणाऱ्या पेरूच्या बागा, अशी असणारी गोड ऊसाची शेती पूर्णपणे या ठिकाणी जवळजवळ संपल्यात जमा आहे. आणि गरज आहे सरकारी पातळीवरून या ठिकाणी भरीव मदत होण्याची आणि सरकारी अधिकारी इथपर्यंत येण्याची. यांच्या सांगण्यावरून अजून या ठिकाणी कोण सरकारी अधिकारी आलेत का?
नाही, कोणी आलेलं नाही. सर्कल साहेब येऊन गेले फक्त, नाही बाकी कोणी नाही. तहसीलदारला फोन लावला, तहसीलदारने पहिल्या दिवशी फोनच उचलला नाही. सगळे अशा अवस्था की कोणी आलं नाही इथं.
तर आपण बघू शकता या ठिकाणी ही अशी परिस्थिती आहे. लोक भेदरलेले आहेत, लोक घाबरलेले आहेत. हा काय मार्ग काढावा, कारण पूर्ण गावाला पुराचा वेढा होता. म्हणजे जायचं कुठं या आणि मदत पोहोचणार तरी कशी आणि स्थलांतरित व्हायचं तरी कसं. बरं, स्थलांतरित व्हायचं म्हणजे नुसतं आपण जाणं नव्हतं. घरामध्ये लहान मुलं होती, महिला होत्या, वयस्कर माणसं होती, त्याच्याशिवाय गायी, गुरं, कोंबड्या, शेळ्या असे एक ना दोन असे कितीतरी प्रश्न समोर आ वासून उभा होते आणि सीनामाईनं पूर्ण गावाला पुराचा वेढा घातलेला होता. अशा अवस्थेमध्ये या लोकांनी तग धरला. ही लोक या ठिकाणी थांबली, गावातल्या लोकांना धीर दिला, आधार दिला, वयस्कर माणसांना सुरक्षित स्थळी पोहोचवलं, महिला असतील, लहान मुलं असतील त्यांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवलं. हा, आणि या वाईट काळामध्ये परस्पर एकमेकाच्या हातात हात घेऊन ही माणसं या सीनामाईच्या तांडवासोबत लढत राहिली, झुंजत राहिली. हा, आणि एकमेकाला भिवू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत हा आधार आणि ही धीर देत राहिली. परंतु खरी लढाई आता पूर ओसरल्यानंतर असणार आहे. आपण बघू शकता की काहीच राहिलं नाही अशी परिस्थिती आहे. फक्त अंगावरची कापडं आणि ते स्वतः आहेत. याच्या पलीकडं जीवनावश्यक जे काही होतं ते काहीही राहिलेलं नाही. त्यामुळं स्वयंसेवी संस्था असतील, दानशूर व्यक्ती असतील किंवा प्रशासकीय यंत्रणा व्यवस्था असेल, त्यांनी तातडीने पंचनामा करण्यासारखं काय राहिलेलंच नाही. आता सरकारनं पंचनाम्याच्या भानगडीत पडू नये. परवा जयंत पाटील आल्यानंतर त्यांनीही तेच सांगितलं कारण पंचनामा कशाचा करायचा, काय राहिलंच नाही. किती पंचनाम्याची टक्केवारी कशी ठरवायची, 100 टक्क्याच्या पलीकडे नुकसान आहे आणि त्यामुळं पंचनामा हा विषयच उपस्थित होत नाही. या लोकांना पुन्हा उभा केलं, या लोकांना धीर दिला, आधार दिला आणि बळ दिलं तर खऱ्या अर्थानं येणारी पिढी शेती करेल. नाहीतर आपल्याला माहीत आहे, एकीकडं सरकारचं आयात निर्यात धोरण, दुसरीकडं मजुरांचा वाढत चाललेला तुटवडा, तिसरीकडे रासायनिक खतं असतील किंवा शेतीपूरक इतर वस्तू असतील त्यांचे गगनाला भिडत चाललेले भाव हा आणि बेभरवशाची शेती, अशा सगळ्या चक्रामध्ये शेतकरी अशा सगळ्यासोबत लढत लढत शेती करत असताना अचानक असं येणारं आसमानी सुलतानी संकट, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकरी सापडलेला आहे. 150 कोटीचं पोट भरणारा या देशातील शेतकरी आज खऱ्या अर्थानं काय भोगत आहे आपण बघत आहात. उभी पिकं वाहून गेलेली आहेत, सगळं सगळं होत्याचं नव्हतं झालेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी सरकारला विनंती आहे, दानशूर व्यक्ती असतील, स्वयंसेवी संस्था असतील, त्या सगळ्यांना विनंती आहे की आपण यावं, ही परिस्थिती पाहावी आणि या असणाऱ्या लोकांना पुन्हा उभा करण्यासाठी आपले हजार हात पुढे यावे. लाईव्ह महाराष्ट्र झोनसाठी बाबासाहेब लोंढे, वाकाव, सोलापूर.